नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या ताटातील जेवण हे शेतकऱ्यांमुळे आहे. हे शेतकरी बांधव असे आहेत जे हवामान आपत्ती, कमी पाऊस किंवा चांगलं उत्पन्न असो किंवा नसो, शेतकरी लागवड, मशागत, काढणीनंतरची संपूर्ण कर्तव्य पार पाडतात. त्यामुळं देशातील शेतकऱ्यांच्या उन्नती आणि प्रगतीसाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारसुद्धा त्यांच्या स्तरांवर मोठ्या प्रमाणावर प्रयत्नशील आहेत. शासनाद्वारे शेतकऱ्यांसाठी अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात. त्यापैकी विविध योजनांच्याद्वारे त्यांना अनेक प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवता येईल, परिणामी त्यांचे जीवन सुगम आणि सुखकर होण्यास मदत होईल. या ध्येयाला समोर ठेवून शासनाने शेतकऱ्यांसाठी एक नवीन योजना आणली आहे. ही योजना म्हणजेच PM Kusum योजना 2023 नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाच्या माध्यमातून सुरू करण्यात आली आहे. या नवीनतम PM Kusum योजनेचे उद्दिष्ट भारतीय शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करणं आहे. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया. शेतकरी मित्रांनो, PM Kusum योजना ही शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी केंद्र सरकारच्या नवीनतम योजनांपैकी एक आहे. भारत सरकारने जाहीर केले आहे की ही योजना शेतकऱ्यांना सोलर पंप आणि ग्रीड जोडलेले सौर आणि इतर अक्षय ऊर्जा प्रकल्प स्थापित करण्यास मदत करेल. PM Kusum योजनेअंतर्गत नाव नोंदणी केलेल्या सर्व शेतकऱ्यांना सोलर प्लांट बसवण्यासाठी 90% सबसिडी मिळेल. शेतकरी मित्रांनो, ही योजना किसान ऊर्जा सुरक्षा उत्थान महाअभियान आहे, ज्याला आपण कुसुम योजना म्हणून सुद्धा ओळखतो. आजही आपल्या देशातील शेतकऱ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. आपल्याला सर्वांना माहीत आहे, शेतकऱ्यांची ही अडचण लक्षात घेऊनच केंद्र सरकारनं ही योजना सुरू केलेली आहे. PM Kusum योजना 2023 अंतर्गत सरकार शेतकऱ्यांना सिंचनासाठी सौर ऊर्जेवर चालणारे पंप पुरवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की या योजनेसाठी अर्ज कसा करावा लागेल आणि तुम्हाला या योजनेची सर्व माहिती, जसे की कुसुम योजनेचे फायदे, या योजनेचा उद्देश काय आहे आणि योजनेत अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणते आहेत. जर तुम्हाला कुसुम योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत केंद्र सरकार शेतकऱ्यांना सौर ऊर्जेचा वापर करून कमी खर्चात चांगलं पीक घेता यावं म्हणून सोलर पंप बसवण्याची सुविधा पुरवत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीवर सौर पॅनल बसवण्यासाठी सरकारकडून मदत मिळेल.
या योजनेद्वारे शेतकऱ्यांना सौर पंप बसवण्यासाठी 90% अनुदान दिले जात आहे. या योजनेचा लाखो शेतकऱ्यांना लाभ झाला आहे. ही सरकारी योजना शेतकऱ्यांना त्यांचं उत्पन्न वाढवण्यात खूप मदत करते. शेतकरी शेतात पाणी देण्यासाठी इलेक्ट्रिक ट्यूबवेल वापरतात. याद्वारे नापीक जमीन देखील वापरात आणली जाऊ शकते. योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कमी खर्चात चांगल्या सुविधा मिळू शकतात. शेतकऱ्यांना 90% अनुदान मिळतं. ही योजना ऊर्जा मंत्रालयानं 2019मध्ये सुरू केलेली होती. या योजनेअंतर्गत 30% अनुदान हे केंद्र सरकार, त्याचबरोबर 30% राज्य सरकार आणि 30% इतर वित्तीय संस्थांद्वारे अनुदान दिलं जातं. यामध्ये शेतकऱ्यांना फक्त 10% रक्कम द्यावी लागेल. या योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे शेतकऱ्यांना वीज आणि डिझेल खर्च करावे लागत नाही आणि त्यांचं विजेवरील अवलंबित्वही कमी होतं. त्यामुळं शेतीचा खर्च मोठ्या प्रमाणात कमी होतो. शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत 3 HP ते 7.5 HPचे पंप सेट आपण शेतामध्ये बसवू शकता. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार 3 अश्वशक्तीसाठी 20,549 रुपये, त्याचबरोबर 5 अश्वशक्ती म्हणजेच HPसाठी 33,749 रुपये आणि 7.5 HPसाठी 46,687 रुपये जमा करावेत. त्यानंतरच शेतकरी त्यांच्या शेतात पंपसेट बसवू शकतील. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री कुसुम योजनेत अर्ज केल्यानंतर संबंधित विभागाकडून SPGला सौर ऊर्जा युनिट स्थापन करण्यासाठी अधिकृतता पत्र जारी केलं जातं, ज्याची वैधता 9 महिने असते. म्हणजेच सौर ऊर्जा युनिट 9 महिन्याच्या आत स्थापित केलं पाहिजे. विहित मुदतीत युनिट न बसवल्यास दंड भरावा लागेल. SPGने सादर केलेली कागदपत्रे चुकीची असतील तर अशा परिस्थितीत अर्ज कधीही अवैध ठरवला जाईल. या योजनेअंतर्गत एखाद्या शेतकऱ्यानं सोलर पॅनल बसवल्यास त्याला 60% आर्थिक मदत शासनाकडून दिली जाते आणि सुमारे 30% आर्थिक मदत बँकेकडून दिली जाते. त्याचबरोबर अशा प्रकारे शेतकरी बांधवांना फक्त 10% रक्कम त्यांच्या बाजूने भरावी लागते. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा जास्तीत जास्त लाभ अशा राज्यातील शेतकऱ्यांना दिला जातो ज्या ठिकाणी कमी पाऊस आहे किंवा ज्या ठिकाणी सिंचनासाठी पुरेशी वीज उपलब्ध नाही. शेतकरी मित्रांनो, PM Kusum योजना नोंदणी कशी करायची? तर शेतकरी मित्रांनो, कुसुम योजनेअंतर्गत ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही माध्यमातून अर्ज करता येतात. या योजनेअंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी आणि भाडेतत्वावर जमीन देण्यासाठी अर्ज करता येतो. आपली जमीन भाडेतत्वावर देण्यासाठी नोंदणी केलेल्या सर्व अर्जदारांची यादी RREC द्वारे अधिकृत वेबसाईटवर प्रदर्शित केली जाईल. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीसाठी भाडेतत्वावर जमीन घ्यायची आहे ते RREC वेबसाईटवरून अर्जदारांची यादी मिळवू शकतात आणि त्यानंतर ते नोंदणीकृत अर्जदाराशी संपर्क साधू शकतात आणि प्लांट उभारण्यासाठी अर्ज करू शकतात.
शेतकरी मित्रांनो, अर्जदारानं जर ऑनलाईन नोंदणी केली असेल तर अर्जदाराला अर्ज ID देण्यात येईल. ऑनलाईन अर्जाच्या बाबतीत अर्जदाराने अर्जाची प्रिंटआउट त्याच्याकडे सुरक्षित ठेवणं आवश्यक आहे. अर्जदाराने ऑफलाईन अर्ज केल्यास अर्जदाराला एक पावती दिली जाईल, जी अर्जदाराने जपून ठेवावी लागेल. अर्ज करण्यासाठी सर्व महत्त्वाची कागदपत्रे अर्जाद्वारे सादर करावी लागतात. शेतकरी मित्रांनो, PM Kusum योजनेत पात्रता काय लागते? तर शेतकरी मित्रांनो, PM Kusum योजनेत अर्ज करणारी व्यक्ती ही भारतीय रहिवासी असणं आवश्यक आहे. शेतकरी किंवा शेतकरी गट, सहकारी संस्था, पंचायत, शेतकरी उत्पादक संघटना, पाणी ग्राहक संघटना आदींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. प्रति मेगावॅटनुसार शेतकऱ्याजवळ सुमारे 2 हेक्टर जमीन असायला हवी. अर्जदार व्यक्तीकडे सर्व कागदपत्र उपलब्ध असणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, कुसुम योजनेचे लाभार्थी शेतकरी, शेतकऱ्यांचा गट, सहकारी संस्था, पंचायत, शेतकरी उत्पादक संघटना, पाणी ग्राहक संघटना यांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान कुसुम योजनेसाठी आवश्यक कागदपत्र काय लागतात? तर आधार कार्डचे फोटोकॉपी, शिधापत्रिकेची फोटोप्रत, नोंदणीची प्रत, अधिकृतता पत्र, जमीन कराराची प्रत, चार्टर्ड अकाउंटंटनं जारी केलेलं नेटवर्थ प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, बँक खातं विवरण, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र. शेतकरी मित्रांनो, कुसुम योजनेत अर्ज करण्यासाठी कुसुम योजनेच्या अधिकृत वेबसाईटच्या मुख्य पृष्ठभागाला आपल्याला भेट द्यायची आहे. तिथं दिसत असलेल्या कुसुम योजनेसाठी अर्ज करा ही वेबसाईट आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. शेतकरी मित्रांनो, ही अशा प्रकारची वेबसाईट आपल्याला दिसेल. आता तुमच्या स्क्रीनवर दिसणाऱ्या अर्जामध्ये मागितलेली सर्व माहिती एंटर करा. तुम्हाला सर्व आवश्यक कागदपत्र देखील अपलोड करावी लागतील. आता तुम्हाला सबमिट पर्यायावर क्लिक करावे लागेल. ही प्रक्रिया केल्यानं महाराष्ट्र कुसुम योजनेतील तुमचा अर्ज पूर्ण होतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला PM Kusum solar yojana या योजनेचा लाभ घेण्यासाठी Maharashtra State Electricity Distribution Company Limited म्हणजेच इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटशीच आपल्याला संपर्क साधायचा आहे. त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अधिक माहिती मिळू शकेल. किंवा शेतकरी मित्रांनो, PM Kusum Yojana helpline number जर आपण पाहिला तर या ठिकाणी टोल फ्री नंबर आहे 1800 180 33 33. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.